भाषा ही माणसाची हवा आणि पाण्याएवढी आवश्यक गरज आहे. साऊथच्या राज्यांचं जे म्हणणं आहे की जर उत्तर प्रदेशमध्ये तामिळ कंपल्सरी करणार असाल पहिलीपासून तर आमच्याकडे हिंदी करा. तुम्ही हिंदीत बोला, आम्ही समजून घेतो. तुमच्या भावना आम्हाला एकंदरीतच 10 वर्षात कळलेल्या आहेत आमच्याबद्दलच्या. त्यांना असं वाटतं की अख्ख्या भारतावर हिंदी लादली की भारत एक होणार म्हणून. भारतावर हिंदी लादण्याच्या प्रयत्नात भारत वेगळा होईल. या प्रकारच्या समजाला जी स्पेस लागते ती स्पेस BJP RSSने ठेवलेली नाही महाराष्ट्रात. आणि ही घाण बाजूला केल्याशिवाय तुम्हाला आपल्या भाषेचा मोकळा श्वास करता येणार नाही. की आपल्याला या विरुद्ध उभं राहिलं पाहिजे. आणि पहिलीपासून हिंदीची शक्ती नाही, हिंदी आम्हाला हवी तर आम्ही शिकू. त्यांना असं वाटतं की अख्ख्या भारतावर हिंदी लादली की भारत एक होणार म्हणून. भारतावर हिंदी लादण्याच्या प्रयत्नात भारत वेगळा होईल.